महागाई आणि बेरोजगारीविरुद्ध मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने देशव्यापी आंदोलन छेडले आहे. पंचवीस ते एकतीस मे महागाई विरोधी दिवस पाळण्याचे आवाहन केले होते. त्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. सतत नवनवीन उच्चांक गाठत असलेल्या महागाईने जनतेचे कंबरडे मोडले आहे. कोट्यवधी लोक दारिद्र्यतेत ढकलले जात असून त्यांची उपासमारीने तडफड होऊ लागली आहे. बेरोजगारीने कळस गाठला आहे. वर्षभरात पेट्रोलियम पदार्थाच्या किमती सत्तर टक्के, भाजीपाल्याच्या किमती वीस टक्के, स्वयंपाकाच्या तेलाच्या तेवीस टक्के, डाळीच्या आठ टक्के किमती वाढल्या आहेत. भारतीयांच्या दैनंदिन आहारात आवश्यक असलेले गहू चौदा टक्क्यांनी महाग झाला. या सर्व पदार्थांचे दर सामान्य माणसांना परवडण्याच्या पलीकडे गेले आहेत. केंद्र सरकारने सर्व पेट्रोलियम पदार्थावरील केंद्र सरकारने सर्व पेट्रोलियम पदार्थावरील सरचार्ज कमी करून विशेषतः स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरची दरवाढ मागे घेतली पाहिजे, अशी मागणी मार्क्स कम्युनिस्ट पार्टी करीत आहेत. यावेळी निदर्शनात सहभागी किशोर शिंदे, आशिष रावेकर, शहनशहा, मिलिंद चौरे, दिनेश बावणे, कैलास मारसकोल्हे, शत्रुघ्न मगर, जयेंद्र सुने, लक्ष्मण झिमटे, संजय डोके, श्याम शिंदे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
तसेच डावे पक्ष आणि संयुक्त किसान कामगार मोर्चाच्या वतीने संपूर्ण देशामध्ये व महाराष्ट्रामध्ये राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात पंचवीस पंचवीस मे ते एकतीस मे या दरम्यान देशव्यापी आंदोलनाची हाक दिली होती. पेट्रोलची डिझ महागाई महागाई वाढ, पेट्रोल डिझेल गॅसची दरवाढ आणि वाढती बेरोजगारी, आरोग्य आरोग्यव्यवस्था ढासळत चाललेली आरोग्यव्यवस्था या प्रश्नाला, जनतेच्या ज्वलंत प्रश्नाला घेऊन संपूर्ण देशामध्ये या सहा दिवसामध्ये आंदोलनाची हाक देण्यात आली होती. त्याचाच एक भाग म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वात मु तहसीलदारामार्फत प्रधानमंत्री यांना निवेदन पाठवून या निषेध कर करण्यात आला आहे. तहसील कार्यालयासमोर मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वात निदर्शने करण्यात आली. आज घडीला वाढती महागाई, बेरोजगारी ही जनतेला पिळून टाकणारी आहे. म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचं आणि डाव्या पक्षाचं म्हणणं आहे की वाढती बेरोजगारी आणि महागाई याच्यावर मोदी सरकारने आळा घातला पाहिजे आणि सर्वसामान्यांना दिलासा मिळेल असे काम केलं पाहिजे. आज या देशव्यापी आंदोलनात सहभागी होऊन मोदी सरकारविरुद्ध एक आंदोलनात्मक भूमिका बजावण्याचं काम मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी नांदगाव खंडेश्वर तालुका कमिटी, शहर कमिटीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. बस.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.